Navratri che nau दिवसांचे उपवास, त्यामध्ये नक्की काय खावं सांगते ऐका. नवरात्रीच्या नऊ दिवसांच्या उपवासात राजगिऱ्याच्या पिठाचा वापर करावा. साबुदाणा भगर तर आहेच, पण साबुदाण्याचं प्रमाण कमी ठेवावं, कारण साबुदाणा जास्त खाल्ला तर तो त्रासदायक ठरतो. त्यापेक्षा राजगिऱ्याच्या पिठापासून वेगवेगळे पदार्थ बनवावे. नवरात्रीच्या नऊ दिवसांच्या उपवासात भरपूर पाणी प्यावं. पाणी जास्तीत जास्त पिण्याचा प्रयत्न करावा. फळांचा समावेश आपल्या आहारामध्ये करावा. जी ऋतुमानानुसार फळं आहेत ती फळं घरात आणली जावी आणि ती जास्तीत जास्त खाल्ली जावी. सुके मेवेसुद्धा आपल्या आहारामध्ये असावेत. त्याचबरोबर काकडी, गाजर, टोमॅटो, आलं, लिंबू, मुळा, लाल भोपळा अशा काही भाज्यांचा सुद्धा उपयोग या नवरात्रीच्या उपवासामध्ये केला जातो. आता अर्थात प्रत्येकाची प्रथा परंपरा वेगळी असते. काहींकडे उपवासाला या गोष्टी चालतात, काहींकडे नाही चालत. पण सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की कुठलेही तेलकट, तुपकट, मसालेदार, झणझणीत असे पदार्थ उपवासाला खाऊ नयेत. कांदा लसूण विरहित भोजन असावं. सात्विक आहार घ्यावा. पचायला हलका आणि आरोग्यदायी आहार घ्यावा. पण मग नक्की काय काय खायला हवं आणि काय काय नाही याची जर तुम्हाला सविस्तर यादी हवी असेल तर Lokmat Bhakti चॅनलवर जा आणि संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा.